रायगड वॉरियर्स आयोजित rotary club of Panvel central आणि rotary club of Panvel city यांच्या सहकार्याने आणि ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड पुरस्कृत रोटरी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचा पाचव्या सत्रातील अंतिम फेरीचे सामने रविवारी खेळवण्यात आले. या स्पर्धेत तीन वेगवेगळ्या चषकांसाठी अंतिम लढती झाल्या, ज्यात रेवल विनर्स, प्राईमदादा इलेव्हन आणि बाश्री ब्लास्टर्स या संघांनी विजेतेपद पटकावले. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी संपन्न झाला असून त्यांनी यावेळी सर्व विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन केले आणि पनवेलमधील इतर खेळाडूंसाठी अशा स्पर्धा आयोजित करण्यात याव्यात असे प्रतिपादन केले.
क्रिकेट हा असा एक खेळ आहे, तुम्हाला त्या मनापासून ते आवड आहे, तुम्ही त्यात भरपूर वेळ देताय, खेळताय, त्याचा फायदा पण भरपूर होत आहे, आपलं मन उल्लसित राहत आहे. म्हणजे तसं पाहायला गेलं, खेळायला गेल्यानंतर किती दमलो थकलो तरी त्याचा त्रास कधीच होत नाही. आणि ह्याच्याबरोबरनं ऐकणाऱ्यालाही असं वाटतं, ज्या वेळेला आता ह्या इंटरनॅशनल प्रकारच्या मॅचेस वगैरे होतात त्यावेळेला रात्री अकरा वाजलेत का एक वाजलं आहे, दोन वाजले त्याची पर्वा न करता अगदी संपूर्ण खेळ बघायचा प्रत्येकाला वेळ होतो. अगदी आताच्या जमान्यामध्ये तुमच्या हातात मोबाईल, तिथे तुम्ही बघताय, सगळीकडे बघताय. पण आम्ही ज्यावेळेला कॉलेजला होतो त्यावेळेला बिनाका माळा असायची दर बुधवारी, तसंच पानपट्टीवर जायचं ना, क्रिकेटची मॅच लागली असेल ना तिथे ते ऐकत बसायचं. म्हणजे अशा प्रकारचं आम्हाला ते करावं लागत होतं. तर लहानांना, थोरांना, मोठ्यांना, आता बघा समोर बघा, समोर बघा, ही जी मुलं आहेत ना अजून चालायला आत्ता कुठं लागले आहेत, वर्षे तोच एक दीड वर्षाचा मुलगा बॅट सोडायला तयार नाही. मगाशीपासून तो त्याची धावपट्टी हे अख्खं ग्राउंड आहे ना, या ग्राउंडला तो रनिंग करत होता, म्हणजे मी पाहिलंय त्याला. तर क्रिकेटचं वेळ हे असं आहे, लहानपणापासून लागतंय. आणि मग त्यात डॉक्टर असो, वकील असो किंवा आणखी कुठल्याही प्रकारचं मोठा माणूस असो, उद्योगामध्ये प्रतिष्ठित झालेला असा माणूस असेल तर तो सुद्धा ह्या क्रिकेटनं वेडा झालेला असतो. पण हे वेळ चांगलं असतं, म्हणजे खेळायचं वेळ जे आहे हे फार चांगलं असतं.
रोटरी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेतील पहिला आणि अत्यंत चुरशीचा रौप्य चषकाचा अंतिम सामना आर आर फायटर्स विरुद्ध रेवल विनर्स यांच्यात खेळवण्यात आला. आर आर फायटर्स संघाने प्रथम फलंदाजी करताना तेरा षटकांमध्ये सहा गडी गमावून एकशे बावीस धावा केल्या. प्रत्युत्तरात रेवल विनर्सने तेरा षटकांमध्ये पाच गडी राखून एकशे तेवीस धावांचे लक्ष्य पूर्ण केले. या सामन्यांचे रौप्य चषक वितरण आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. सुवर्ण चषकासाठी दुसरा अंतिम सामना प्राईमदादा इलेव्हन आणि पिंपरी एलिट ईगल्स यांच्यात झाला. पिंपरी एलिट ईगल्सने चौदा षटकात सहा गडी गमावून एकशे सतरा धावा केल्या. प्राईमदादा इलेव्हन संघाने हे लक्ष्य केवळ बारा पूर्णांक दोन षटकांत दोन गडी गमावून एकशे तेवीस धावा करत सुवर्ण चषकावर आपले नाव कोरले. तिसरा अंतिम सामना प्लॅटिनम चषकासाठी बाश्री ब्लास्टर्स विरुद्ध बी के सी यांच्यात झाला. बी के सी संघाने पंधरा षटकात सात गडी गमावून एकशे सतरा धावा केल्या. बाश्री ब्लास्टर्सने चौदा पूर्णांक तीन षटकात पाच बाद एकशे बारा धावा करून पाच धावांनी लक्ष्य गाठत बाश्री ब्लास्टर्सने प्लॅटिनम चषक जिंकला. स्पर्धेचा बक्षीस समारंभ माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, पनवेल शहर भाजप अध्यक्ष सुमित सुंजारराव, पनवेल उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलचे अध्यक्ष अनिल ठकेकर, रोटरी क्लब ऑफ पनवेल सिटीचे अध्यक्ष डॉक्टर रोहित जाधव, भारत विकास परिषदचे अध्यक्ष कमांडर जांभेकर, रोटरी प्रांत तीन एक तीन एकचे माजी स्पोर्ट्स संचालक संतोष घोडिंदे, गणेश गडू तसेच रायगड वॉरियर्सचे पदाधिकारी, सर्व टीमचे मालक, खेळाडू आणि प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी सर्व महापालिका अधिकारी, स्पर्धा आयोजक, मैदानावरील कर्मचारी आणि सर्व सहभागी खेळाडूंचे आभार मानून स्पर्धेची सांगता केली.
मी या इथे विशेषतः रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रल आणि त्यांचे सर्व इथं सहयोगी क्लब, सर्व स्वयंसेवक आणि सर्व रोटेरियन्स यांचं मी विशेष असं मी इथे मी आभार व्यक्त करेन की खरोखर सांगता आपल्यामुळे या इथे पनवेल महानगरपालिकेचं लेदर क्रिकेट हे आता एका चांगल्या मार्गावरती आता मार्गक्रमण लागलेलं करायला लागलेलं आहे. आणि पहिली टुर्नामेंट या इथे रोटरी क्लबने घेऊन या इथे एक नवीन पायंडा, नवीन सुरुवात ही करून दिलेली आहे. याचा फायदा हा पनवेल महानगरपालिका आणि नवी मुंबईच्या या इथं क्रीडा वर्गाला, युवा वर्गाला हा मोठ्या प्रमाणात होणार आहे. यासाठी या इथे रोटरी क्लबने या इथे जी सुरुवात करून दिलेली आहे आणि त्यासाठी या इथे टी आय पी एल ला ही संधी दिली त्याबद्दल सुद्धा मी टी आय पी एलच्या टी आय पी एलचा प्रोप्राय मी डिरेक्टर म्हणून मी या इथे विशेष मी आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर मी या इथे मी सांगतो, मी एक थोडं थोडक्यात मी फक्त सांगतो, मी माझी एक इच्छा अशी मी व्यक्त करू इच्छित आहे, जे मी ऑप्शनच्या वेळेस सुद्धा मी व्यक्त केलेली होती की ज्याप्रमाणे I P एलच्यामुळे या इथे नवीन नवीन ट्रेंड आले, नवीन नवीन प्रघात हे सांगता या इथे तयार झाले की पूर्वी फक्त रणजीमध्ये खेळलेला असेल तरच मग सांगता त्याला काही प्रसिद्धी भेटायची, परंतु I P एलच्यामुळे या इथे इतरां इतर खेळाडूंना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी ही भेटायला लागली. आणि त्याच्या आणि त्याच्याच बरोबर या इथे बाहेरील खेळाडू, बाहेरील बाहेरच्या देशातील परदेशातील खेळाडू हे सुद्धा इथे खेळायला यायला लागले. त्याच्यामुळे या या खेळाचं लोकप्रियता वाढली. त्याचप्रमाणे ह्या आपल्या rotary T I P L rotary premier league ह्याचं सुद्धा या स्थानिक भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्रिकेटची लोकप्रियता वाढावी आणि या क्रिकेटच्या लोकप्रियतेच्या सोबतच मग सांगता येथील स्थानिक खेळाडू आहेत त्यांची सुद्धा लोकप्रियता वाढावी आणि या लोकप्रियतेचा फायदा आणखीन सांगता येथे प्रेक्षक संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी. कारण जर प्रेक्षक असतील तर तो खेळ किंवा ती कला ही वाढते, ती निपजते आणि या इथं त्याचा विकास होतो. त्याच्यामुळे माझी समजा इथे फक्त एक अपेक्षा आहे की या इथे I P एलच्या प्रयोगाप्रमाणेच या इथे येथील स्थानिक असतील किंवा इतर खेळाडू यांचा सुद्धा या इथे सहभाग होऊ शकला तर त्यासाठी प्रयत्न व्हावे, जेणेकरून या इथे प्रेक्षक संख्या ही सुद्धा इथे वाढू शकेल.
स्पॉन्सरर असतात, स्पॉन्सरशिप देतात, त्यांची जबाबदारी संपते. परंतु परेश शेट्टी पाच वर्ष जे स्वप्न बघितलं होतं की या पनवेलमध्ये ही T I P L rotary premier league व्हावी आणि आपल्याला सातत्याने ते सांगत होते की बाबा शंभर टक्के पुढच्या वर्षी ही rotary premier T I P L rotary premier league ही पनवेलच्याच ग्राउंडवर होईल आणि तो क्षण आपण सात तारखेला इथे अनुभवला. एक चांगलं ग्राउंड परेशजी आपल्या माध्यमातून पनवेलच्या सगळ्याच क्रिकेटरांना मिळालेलं आहे. कारण हे लेदर लेदर क्रिकेट जिवंत ठेवण्यासाठी ज्यावेळी पहिल्यांदा आम्ही पनवेल प्रीमियर लीग ठेवली त्यावेळी सर्वप्रथम ज्यावेळी ग्राउंडही आम्हाला नव्हतं त्यावेळी स्वतःचे रोलर, स्वतःचं डोझर, स्वतःच्या जे सी बी, स्वतःचे डंपर्स, माती हा सगळा खर्च फ्री ऑफ कॉस्ट देऊन परेशजींनी हे खऱ्या अर्थाने या पनवेलमधलं क्रिकेट दोन हजार सहा सालापासून जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला आणि आज फलस्वरूप परेशजी आपल्या माध्यमातून हे मैदान देखील झालंय. कारण सभागृहात मी जरी तुमच्या विरोधात होतो त्यावेळी तुमची धडपड, तुमचं हे मैदान व्हावं याच्यासाठीचे असलेले प्रयत्न यांना आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. आणि आम्हा सगळ्यांना रोटरी रायगड वॉरियर्सना आपण या इथे या टुर्नामेंट आयोजित करण्याची पहिली संधी दिली, त्याच्याबद्दल मी सदैव आमच्या सगळ्या आयोजकांच्या माध्यमातून आपला सदैव ऋणी राहील. अशा प्रकारचं कायम सहकार्य आम्हाला आपल्याकडनं अपेक्षित आहे. आपण जेव्हा जेव्हा आमच्या रायगड वॉरियर्सना बोलवाल त्या त्यावेळी त्या त्या क्षणाला आम्ही आमच्या हातातली सगळी कामं सोडून आपण क्रिकेटसाठी किंवा इतर कामासाठी केव्हाही आवाज द्या, आम्ही तुमच्यासाठी सदैव तत्पर आणि हजर असू.